नमस्कार मित्रांनो, Gold Rate Today मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज सोन्याचे भाव बघून आपले डोळे फिरतील. आज सोन्याचे असे काय भाव झाले ज्यामुळे सगळं मार्केट दणाणलं आहे. मार्केटमध्ये आज सोन्याच्या भावाने पूर्ण उच्छाद मांडला आहे. आज सराफा बाजार खुलता सोन्याचे भाव असे किती वाढले का किती घटले, ज्यामुळे लोकांच्या जीवनावर याचा इफेक्ट पडलेला आहे. मित्रांनो, हा इफेक्ट सराफा बाजारवर सुद्धा आहे आणि हा इफेक्ट लोकांवर सुद्धा आहे. मात्र हे असं होतंय का, किती दिवस होणार, या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आज आपल्याला जाणून घ्यायचे आहेत. मित्रांनो, Gold Rate Today मराठीला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर रोजचे सोन्या चांदीचे भाव अपडेट राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज सोन्याच्या भावामध्ये चांगलाच चढाव पाहायला भेटतो. आज सोन्याच्या भावाने जे आहे उच्चांकाला गाठायला सुरुवात केली आहे. काल मी तुम्हाला सांगितलं होतं, सोन्याचा भाव उच्चांक गाठण्यापासून कोणीच थांबू शकत नाही आणि एकदा सोनं फुटलं की कसं काय सोनं आपल्या ज्या लेवलला मी काल सांगितलं होतं त्या लेवलला जाईल. याचाच अर्थ काय होता मित्रांनो, की सोनं कन्सोलिडेट होतं आणि कन्सोलिडेट सोनं फुटण्याचा मार्ग तयार झालेला होता आणि एकदा मार्ग फुटला की सोनं आरपार कुठपर्यंत जाईल हे मी तुम्हाला काल सांगितलं होतं, मात्र आज सांगतो, आज परत सांगतो, सोनं 1,20,000च्या घरात 100% जाणार, तेही या 1 ते 1.5 महिन्यामध्ये. आणि आज सोनं किती आहे हेही तुम्हाला सांगतो. बघा मित्रांनो, कन्सोलिडेशनचा पिरियड म्हणजे 90,000 ते 95,000 ते 1 लाख या दरम्यान सोनं चलत होतं आणि सोन्याचा उच्चांक होता 1,02,000. जास्त दिवस जर कन्सोलिडेशन पिरियडमध्ये जर सोनं खेळलं, याचा अर्थ होतो की उच्चांक फोडून एकतर समोर 1,20,000 वर जाईल किंवा निच्चांक तोडून जे आहे 90,000 खाली 88-87 वर येईल. मात्र सोन्याची वाढती मागणी पाहता निच्चांकावर येणं हे कधीच स्वाभाविक नव्हतं, म्हणून आपण ग्राह्य धरलं होतं आणि छोट्या मोठ्या खरेदीदारांना सुद्धा मी सांगितलं होतं की जर तुमच्याकडे पैसे असतील तर एखादा ग्राम घेऊन ठेवा, कारण सोनं पळणार आहे. आणि झालंही तसं. सोन्याच्या भावामध्ये अफलातून बदल जे आहेत आपल्याला पाहायला भेटले आणि सोनं जे आहे 1 लाखाचा आकडा तोडून निघालं आहे. आज बघा मित्रांनो, 18 कॅरेटच्या दरात कितीने वाढ झाली आणि 22-24च्या म्हणजे आपल्याला सगळा अंदाज कळून जाईल. वजनी 1 ग्राम 18 कॅरेट दरामध्ये जे आहे वजनी 1 ग्राममध्ये 86 रुपयांनी आज सोनं वाढून 7,597ला झालं. 8 ग्राम वजनी झालं 60,776ला, तर 18 कॅरेट 10 ग्राम वजनी झालं 75,970ला. आज एवढा फरक जे आहे पडलेला आहे. म्हणजेच 10 ग्राम वजनी कालच्यापेक्षा 860 रुपयांनी वाढलेला आहे. आता 22 कॅरेट शुद्ध सोन्यामध्ये वजनी 1 ग्राम आता 105 रुपयांनी कालच्यापेक्षा वाढून आजचा रेट आहे 9,285. यानंतर मात्र 8 ग्राम वजनाचा आजचा रेट आहे 74,280.
तर 10 ग्राम वजनाचा आजचा रेट आहे 92,850. आज जवळपास 1000 रुपयांनी सोनं, 1050 रुपयांनी 22 कॅरेट जे आहे शुद्ध सोनं 10 ग्राम वजनी वाढल्याचं पाहायला भेटतं. आणि यानंतर मात्र 24 कॅरेटनं तर हद्दच पार केली. वजनी 1 ग्राम 10,129, म्हणजे कालपेक्षा 114 रुपयांनी वाढून आलं. तर 8 ग्राम वजनी 81,032 रुपये आजचा भाव आहे, म्हणजे कालपेक्षा 912 रुपयांनी वाढलं. तर 10 ग्राम वजनाचा 1140 रुपयांनी वाढून 1,00,290 रुपये भाव पडला. मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं होतं की सोनं आता फुटलं, 1 लाखाच्या क्रॉस गेलं, आता तुम्ही सोन्याला थांबवू शकत नाही. तर सोनं कुठपर्यंत जाणार हेही तुम्हाला सांगितलं, 1,18,000 ते 1,20,000. त्याच्यामुळं आता सोन्यामध्ये थांबायची कॅपॅसिटी नाही आहे. इन्व्हेस्टर तयार आहेत, गुंतवणूकदार तयार आहेत. पण ज्यांनी आपलं चॅनल रेग्युलर फॉलो केलं त्यांना माहीत आहे होतं की मी तुम्हाला सांगितलं होतं की 1-1 ग्राम तरी तुम्ही जपायला सुरुवात करा, ज्यावेळेस सोनं 97, 98, 99ला होतं. आता त्या लोकांना मात्र आपल्याला पाहायला पाहिजे की फायदा प्रॉफिट जे आहे होणार आहे आणि 100%च होणार आहे. चांदीचाही मूळ भाव तसाच वाढलेला आहे. मी डायरेक्ट 100 ग्राम चांदी सांगतो, 1 ग्राम सांगतो आणि 1 किलो सांगतो. 1 किलो चांदी आज 2 रुपयांनी वाढून 118 रुपये झाली 1 ग्राम वजनी. 10 ग्राम वजनी 1 किलो चांदी आज 20 रुपयांनी वाढून 1180 झाली. तर 100 ग्राम वजनी चांदी 11,800 झाली, म्हणजे 200 रुपयांनी वाढली. तर 1 किलो जी आहे चांदी 2000नी वाढून 1,18,000 झाली. चांदीचा भाव आज 1 किलोचा 1,18,000 मापला जातो. तर मित्रांनो, सोन्या चांदीचे रोजचे दर अपडेट ठेवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.